हॅलो नमस्कार. तर आता बनवते मी दुपारचं करायला लागले पोहे. तर आता जवळपास एक आता किती वाजलेत बरं, 2:30 वाजलेत बघा. संचित म्हणायला लागला मला पोहे खायचे. आता संचित खातोय म्हणजे आता आम्हाला पण म्हटलं चला आता आपण दोघं पण खाऊ थोडं. त्यामुळे इथं पोहे धुवून घेतलेत आणि ह्याच्यामध्ये जिरे मोहरी नंतर मिरची थोडीशी आहे, मिरची संपली. तर मी रात्री काय केलं तर मिरची केली होती थोडीशी, त्यामुळे मग आता मिरची पोहेला थोडीच होते. आणि भाजीवाली सकाळी आली तेव्हा संचित आज स्कूलमध्ये ना म्हणजे रिझल्ट म्हणजे ते जे टेस्ट झालते ना तर ते टेस्टचं दाखवायला बोलवतं, त्यामुळे मग ते भाजीवाली येऊन गेले. आता बघू उद्या सकाळी मिरची घ्यायची. सध्या तर आता मिरचीचं काही काम नाही. ही मसाला डब्बा. आणि पोहे करताना जास्त कांदा भाजून घ्यायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा, मग पोहेला जास्त छान लागते. गॅस कमी केला तर मग थोडीशी हळद आणि आता थोडीशी हळद घातली, मीठ, थोडंसं लिंबू आणि पोहे मिक्स करून घेते. थोडीशी कोथिंबीर वगैरे झाली, घालून झाली का छान असं पोहे झालं दाखवते आता तुम्हाला. काय रे काय चाललंय? तर बघू शकता आपले छान असं पोहे तयार झाले, गरम गरम पोहे. आता पोहे म्हणलं की मला लागतोय आता थोडासा चहा. तर मला तसं एवढं जास्त असं पोहे नाही आवडत खायला, मला असं तिखट चरचरीत असं आवडतं पोहे खायला. पण आता मिरची थोडीशी आहे, मी काल रात्री मिरचू केला होता तर ते मी आता थोडासा घेणार आहे, ह्याच्यात मिक्स करणार आहे. बघा गरम गरम वाफा निघायला लागलेत. पोहे झाले, ताटात घेतलेत आता प्लेटमध्ये आणि चमचे ठेव. आणि हे ना मी रात्री केली होती मिरची. आता मला जरा झणझणीत असं तिखट पोहे आवडतात आणि मिरची नाही, त्यामुळे मग मी तिथं मिरची थोडीशी घेते साईडला. असं पोहे कोणच खात नसेल मला तर वाटतंय, पण मला तर आवडतं बाबा तिखट असं पोहे खायला. नाही तर असं कमी तिखट खाल्ले की असं उगाच उलटी आल्यासारखं मळमळ झाल्यासारखं होतंय मला. लिंबू पण मला जास्त लागतो, त्यामुळे माझ्यासाठी जास्त लिंबू. तरी आपण मी सगळीजण पोहे खायला दुपारच्या वेळेस. आणि आता पोहे झाले की मग थोडासा चहा पण ठेवणार आहे मी माझ्यासाठी. इथं ठेवलं आहे आता आमच्या दोघांसाठी चहा ठेवला आहे आणि कढई आहे, कढईला इथे ठेवते साईडला. इथं पोळपाट पण घासून घेतला आहे आणि संचितचा टिफिन आणि काचेची भांडी काय घासायला नाही देत बाईला, भांडी भरपूर असतात आणि नंतर फुटलं म्हणजे काही सांगू शकत नाही. तर हे बघा इथं आहेत क्रीम रोल.
तर तुम्हाला वाटेल आता एवढे क्रीम रोल आम्ही खायला आणलेत का, तर असं नाही. आई गेल त्या मावशींकडं, मग त्यांनी दिले होते हे. अरे बापरे, निघत नाही का एक हाताने, थांबा बरं काढते मी, मला एक खायचं आहे आता. गरम गरम असा चहा झाला आहे आणि हे क्रीम रोल मी घेतलेत प्लेटमध्ये आणि हे टोस्ट पण त्यांनीच आणलेत. हे बघा, टोस्ट पण एकदम भारी आहेत आणि क्रीम रोल. चला तरी आता मी चहा प्यायला.
संचीच्या टीचर आहे, कशा चालल्या आहेत?
सी.
सेम नाही त्याच आहेत.
खरं.
सेम नाही त्याच आहेत रे.
खरं.
खरं तर नाही. काय काय नाव त्यांचं?
जगताप.
जगताप मॅम. संचित तर आम्ही आता आलोय बाबा.
मला नाही वाटत.
टीचर.
मला नाही वाटत.
आता मला नाही वाटत म्हणलं काय मॅथ्स काय इंग्लिश शिकवते?
ए मला.
हा, त्याच घटाची तयारी. आता लवकरच घट बसणार आहेत, गरबा होणार आहे. तर हे त्याचीच लाइटिंग आहे का?
हो.
हे बघ, आता ऊन आहे. सकाळी असं वाटत होतं किती पाऊस येतोय आणि किती नाही, पण नाही.
हे काही बसवतात मोठ्याच्या मोठा.
हे बघ, स्केटिंग करायला चाललेत बघ. हे
मोठ्याच्या मोठा मंडप.
मंडप ते पत्र त्याच आहे वाटतं ना.
हम्म.
गरबा खेळायला मजा येईल.
गाडवाला विश्वास बसत नाही. दिसल्या दिसल्या.
काय झालं ना विश्वास बस.
तर तू म्हणशील ते आम्हाला वाटलंच होतं पहिलंच, एवढा वेळ झालाय.
पहिले इकडं.
त्याकडे आलो इकडं कुठं कोण आहे?
हा, ते मला माहितीच होतं की.
चल ना.
चल की पप्पा आहेत पुढं, माझ्याजवळ काय. तर संचितने आम्हाला बघा तुळशी वृंदावनमध्ये यायचं यायचं म्हणून त्याच्या आवडीच्या ठिकाणी आणले. बघ काय तर आहे का चांगलं रे. बघ कसं झालं, किती घाण झाले बघ.
काय इथं काय नाही, सगळं पाणी साचलं हे झालं.
बघ सगळं उत्साहात वाटते का घाण आहे, सगळा मच्छर आहेत, मुलं सुद्धा नाहीत खेळायला कोण.
हा बस. काय खेळायचं इकडे?
इकडं जा.
ट्रेन तेवढी चालू असेल.
पण नाही इतकं चांगलं वाटत काय नाही.
तिथं हे पण नाही.
गाड्या वगैरे इकडं जायचं म्हणतोय. आता वेळ झालाय. संचित काय ऐकतोय का? नको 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 म्हणलेलं. आता संध्याकाळचं मच्छर.
पप्पा वेळ झाली.
उद्या येऊ म्हणलं होतं की
हा मग आपण
बिनकामाच घेऊन आला. किती वेळ झाला बघ बरं, अंधार पडायला लागला. कोण तर जाणारे लोक दिसतेत का आता?
अंधार पडलाय रे.
तुला नाही म्हणलेलं आवडत चालतच नाही ना. आता घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा.
ते काय ग?
कशाचं झाड आहे हे काय माहिती नाही मला. हे
अरे ते ते ते
नागाळच नाही ते फक्त.
शोच आहे.
ते ओळखीत असेल कोणत्या भूत कसं
पाऊस कुठे
पप्पा, ते काय हो दिसतंय रंगीत रंगीत?
काय माहिती नाही मला. कोणतं ते तुळशी वृंदावनच्या आतली भिंत आहे रे, विसरला काय तू?
ते हे
हिव हिव.
आम्ही ना असंच बाहेर फिरायला गेलतो आणि फिरायला गेलो, थोडंसं फिरलो. संचित लगेच म्हणायला लागला तुळशी वृंदावनला जायचं आहे. आणि मग संचितचं काय नको नको म्हणलं तरी पण तो घेऊन गेला आणि येईपर्यंत अंधार पडला. जवळपास आता आम्ही आलो आहे, 7 वाजलेत. मग काय माझी चालली होती स्वयंपाकाची गडबड आणि मग आल्या आल्या फ्रेश झाले आणि लगेचच भाकरी करायला घेतल्या. स्वयंपाकामध्ये अंड्याची भुर्जी आणि भाकरी करायचं ठरलं होतं. आणि मग येता येता ते म्हणले इथं शेजारी बिर्याणी पण आहेत, तर मग तिथली बिर्याणी आपण थोडीशी आणून बघूया कशी टेस्ट आहे. मग मी म्हणलं काय मग भाकरी मी पटकन करून घेते आणि तोपर्यंत तुम्ही आणायला जावा. मग मी घरी आले की लगेचच भाकरी करायला घेतल्या, 2च भाकरी करायच्या होत्या. त्यामुळं मग मी भाकरी करायला म्हणलं मला काही जास्त वेळ लागत नाही स्वयंपाक करायला, तुम्ही जाऊन आपले चालत जावा आणि घेऊन या बिर्याणी. आणि आता माहिती पण नव्हतं किती वेळ लागतोय किती नाही, त्यामुळं मग ते आणायला गेले ते बिर्याणी. संचित खेळत होता बाहेर आणि माझं चाललं होतं पटापट स्वयंपाक करायचं काम. तवा गरम करायला घेतला, मक्याच्या भाकरी करायच्या होत्या, पीठ पटकन मळून घेतलं आणि आता भाकरी झालं की मग भुर्जी पण करायची होती. आणि मक्याची भाकरी लगेच पण आपलं चाललंय, मक्याची भाकरी भुर्जी छान लागते आणि खूप दिवस झालं भुर्जी पण केली नव्हती, म्हणून म्हटलं चला आता भुर्जी करूया. आणि मग मी कधी पण स्वयंपाक झाला की आम्ही लगेचच गरम गरम जेवण करतो, असं स्वयंपाक करून काही जास्त वेळ ठेवत वगैरे नाही. त्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही जावा घेऊन या. मग माझे तोपर्यंत आपल्या छान छान गरम गरम भाकरी पण होते. नेहमी मी भाकरी मागं ठेवत असते आणि पहिल्यांदा भाजी करते, पण आता भाकरी थोडीशी थंड खाल्ली तरी चालते, पण अंड्याची भुर्जी कसं गरमच लागते आणि ती गरमच छान लागते. त्यामुळं मग म्हणलं आता तव्यामध्येच खरं तर करायचं प्लॅनिंग होतं माझं, पण नंतर मग भाकरी काही लवकर शेकतच नाही. मक्याची भाकरीला माहिती आहे जाळ जास्त लागतो आणि भाकरी पटकन शेकत नाहीत, म्हणून आता एका साईडला भाकरी शेकते, खालची भाकरी थापून झाली. थोडीशी भांडी होती, दुपारी पोहे केलते आणि ते पोहेची कडे थोडीशी असं पोहे थोडे चिटकले होते आणि ती कडे कडक झाली, त्यामुळे मी पाणी घालून ठेवली होती भिजत. मग ते पण कडे घासायला एका साईडला टोपमध्ये ठेवले आणि भाकरीवरची शेकते तोपर्यंत म्हटलं चला आता कांद्याची साल काढून घेऊया. कांदा पण कट करायचा होता आणि कांदा मग आता अंड्याची भुर्जी असेल तर त्याच्यामध्ये कांदा भरपूर असेल तर भुर्जी छान लागते. त्यामुळं मी चांगले छोटे छोटे 3 कांदे घेतले होते आणि 3 कांदे आता भाकरी शेकत शेकत आपलं चाललं होतं कट करायचं काम माझं. आणि खालची भाकरी तर ऑलरेडी थापून झाली होती. आता मला माहिती होतं आता माझा कांदा पटकन चिरून होणार आणि त्यामुळं आता तव्याचा आणि भाकरीचा आणि भुर्जीचा काय मेळ बसत नव्हता. त्यामुळं चाललं म्हणजे आता अंड्याची भुर्जी तव्यामध्ये पण छान लागते. पण आता संचितचं स्कूल असतं आमच्या आणि मग ते जेवायला लेट होत गेलं की मग सगळंच लेट लेट होत जाते. त्यामुळं मग भूक जरी नसली ना तरी पण ते लवकरच जेवण करतोय आम्ही, असा रूलच तयार केला आहे आम्ही. त्यामुळं मग आज तसं पण संचित बाहेर गेलतो, म्हणजे संचित म्हणला तुळशी वृंदावनला जायचं आहे, मग त्यामुळं यायला वेळ झाला, नाही तर आम्ही 7:15पर्यंत किंवा 7ला जेवण करायला बसतोय. आज स्वयंपाकाला सुरुवात झाली. तसं म्हणलं तर मला काही जास्त वेळ लागला नाही, 7:15ला आम्ही नेहमीप्रमाणे जेवण करायला बसलोच, कारण जास्त काही करायचं नव्हतं. आणि तर बघू शकता पहिली भाकरी शेकली, दुसरी भाकरी तव्यामध्ये टाकली आता. आणि नंतर बघता बघता आपली भाकरी शेकते तोपर्यंत मी कांदा पण कट करून घेतला. आणि मग आता नेहमीसारखं म्हणलं आता चला आता इथं वाट बघत बसण्यात पण काय अर्थ नाही, त्यामुळं मग छोटी लोखंडाची कढई आहेच, तर त्याच कढईमध्ये म्हणलं आता भुर्जी करून घेऊया.
तर भुर्जी मी एकदम सिम्पलच अशी करत असते, जास्त काही मसाले वगैरे असं काही वापरत नाही. तर इथं लोखंडाची एकदम छोटी कढई आहे. तर ह्या कढईमध्ये ना भाज्या वगैरे छान होतात, काय सुक्या भाज्या वगैरे करायच्या असतील तर. पण मी जास्त करून ह्या कढईमध्ये तळतच असते, म्हणजे जास्त काय तळायचं वगैरे असेल तर पुऱ्या वगैरे तळायच्या असतील, भजी वगैरे, तर तळायसाठी कढई एकदम छोटी आहे. आणि कढया कसं तळलं की खराब वगैरे लगे होतात, डाग वगैरे पडतो ते स्टीलच्या कढईमध्ये म्हणा किंवा ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये ते तळलं की किती घासाव्या वगैरे लागतात. तसं ह्या कढईमध्ये कसं घासायला वगैरे जास्त लागत नाही. तर इथं चांगलं 2 चमचे तेल घातलं. तर भुर्जी म्हणलं की तेल जरा जास्त घालायचं, कोणतं पण अंड्याचा पदार्थ असेल ना तर तेल जरा जास्त घालायचं. हे संचित आमच्या मित्र आहे, तर ते मला आलता बोलायला की संचित मला काय ते खेळायला देत नाही आणि मला द्यायला सांगा. तर संचित आमचा लय आगाऊ असल्यासारखा आहे, त्याला बोलवतोय आणि काही खेळायला देत नाही. आणि हे पण दोघं कुठं नीट मिळून खेळत नाहीत. हे पण त्याच्या घरी गेले की त्याला म्हणतोय मी देत नाही. तर असं असतं एकमेकांचं, लहान मुलं कुठं नीट खेळत नसतात. तर ते मला म्हणत होता द्यायला सांगा, मी संचितला म्हणत होते दे, तर संचितने दिलं का नाही काय माहिती नाही. माझं माझं चाललं होतं स्वयंपाकाचं आपलं पटापट. तर मी काय केलं, तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी कढीपत्ता घातला, कांदा घातला, कांदा छान लालसर भाजू दिला. इथं भाकरी बघू शकता, दुसरी पण आपली भाकरी छान टमटमीत अशी फुगली भाकरी. आता म्हणलं आता त्याला पटकन भुर्जी करूया. आणि एवढं सगळं होते तोपर्यंत संचितचे पप्पा पण हे बघा भुर्जी आपली काय बिर्याणी घेऊन आलं आणि आणून ठेवली माझ्यासमोर. मग आता म्हणलं आता भुर्जी पण आपली होतच आले. आणि बिर्याणी खरंच छान झाली बरं का, छान झाली म्हणजे छान होती. आणि मग त्यांनी असं थोडंसं रस्सा पण दिला, असं ग्रेव्ही टाईप थोडंसं होतं आणि बिर्याणी पण होती. तर थोडी थोडीच आम्ही खाल्ली तिघांनी मिळून, संचितनी बिर्याणीच खाल्ली आणि वरचा वरचा म्हणजे बिर्याणी म्हणजे वरचा आपला भात खाल्ला. आणि मसाला वगैरे काय एवढा नव्हता, सिम्पल अशी होती पण टेस्टी होती. आणि तर मी केली आपली छान सिम्पल अशी अंड्याची भुर्जी. तर थोडी हळद घातली, थोडासा चिकन मसाला पण घातला. आणि ही देशी अंडे आहेत, आम्ही गावाकडे गेलो ना तर रविवारी जात असतो, ह्या रविवारी काय जाणं झालं नाही, पाऊस होता, संचितला पण थोडीशी सर्दी झालती. आणि मग गाडीवर जाऊन येऊन म्हणलं की नाकातोंडात हवा जाते आणि ते जास्तच होते, त्यामुळं मग काय गेलोच नाही. मग त्यामुळे गेलो नसल्यामुळे काय अंडे वगैरे आणले नाही. नाहीतर प्रत्येक संडेला गेलो की अंडे आणत असतो, कढीपत्ता आणत असतो, नंतर बाकी काय असेल नसेल ते येताना घेऊन यायचं. आणि तेवढाच आपला दिवसभर तिकडं बसायचं, टाईमपास करायचा आणि यायचं. तर असं आमचं प्रत्येक संडेचं असतं. आणि संडेला मी गेले की व्हिडिओ काढत असतेच आणि ते दाखवत असतेच. तर ह्या संडेला काही जाणं झालं नाही आणि सध्या आता पाऊस पण पडतोय, त्यामुळे पण नाही गेलो. तर इथं आपली छान अशी भुर्जी तयार झाली. कट्ट्यावरचा थोडा कचरा वरवर सरकवून टाकला. आता वरून बारीक कट करून कोथिंबीर घालायची आणि लगेचच जेवणाचं ताट आहे तर तयार करायचं. तर इथं बघू शकता भाकरी, आता मकीच्या भाकरी ताट तयार करायला लागले. इथं भाकरी आणि अंड्याची भुर्जी. आता अंड्याची भुर्जी काय झालं, कांदा वगैरे पण मी जरा जास्तच घातला नाही, माझ्याकडून आता भुर्जी जरा जास्तच झाली, त्यामुळं मग आता म्हणजे अंड्याची भुर्जी पण जास्त झाली आणि बिर्याणी पण. तर असं झालं. तर असू दे, आता संचित काय आमचा खातच नाही.
ते बघा इथं अंड्याची भुर्जी, मक्याची भाकरी आणि ते म्हणलं बिर्याणी पण आणू आपण बघू.
तर इथे बघू शकता मस्त अशी अंड्याची भुर्जी, तर ती ग्रेव्ही दिलेली ती ग्रेव्ही, भाकरी आणि इथं आहे बिर्याणी.
तर इथं आमच्या इथं तर जवळच आहे, नवीन झाले, नवीन म्हणजे जुनंच आहे पण आम्ही कधी खाल्ले नव्हते, त्यामुळे मग इथून आणली बिर्याणी.
चला तुम्ही सगळेजण या जेवण करायला. बिर्याणी खरंच छान होती आणि थोडीशी होती, मला वाटतं म्हणजे असं फुल हाफ असं काय नसतं.
तर 15 मिनटात मी स्वयंपाक बनवला बघा. चला तर तुम्ही या सगळेजण जेवण करायला.
तर ते त्यांनी त्यांची एक प्लेट आहे, प्लेट वाईज आहे ते. तर आम्ही एक प्लेट आणली होती.
जेवण करून घेतलं. जेवण झालं की मग आता कट्टा घासून घ्यायचा होता आणि गॅस पण पुसून घ्यायचा होता. तर भाकरी केलेलं थोडंसं पिठाचं पडलं होतं. तर म्हटलं आता चला आता जेवण झाल्यावर खरं तर मी हे लगेचच केलं नाही खरं. जेवण झालं की आम्ही एक अर्धा पाऊण तास फिरलो आणि फिरून आल्यानंतर मग आता मी कट्टा घासून घ्यायला लागले. आणि मग चला मग सकाळी कसं संचितच नंतर स्कूल वगैरे असतं आणि मग त्यामुळं मग आपलं घासून वगैरे आताच ठेवायला लागले. मग सकाळी उठलं की मग गडबड होते. आणि आज तर सकाळी लाईटच नव्हते, त्यामुळे अंधारातच मी संचितला पराठा केला होता, नाश्त्याचं केलं होतं, तर टिफिन वगैरे अंधारातच सगळं केलं. आणि काय झालं तर काय माहिती आज पहाटे 4 वा 4च्या पण कधी अगोदरच लाईट गेली काय माहिती नाही. आणि मग संचितचं स्कूल सकाळचं लवकर असतं, त्यामुळे लवकरच उठून टिफिन नाश्ता सगळं करावं लागतं, त्यामुळे अंधारातच आपलं करत बसले होते मी. तर हे असं असतं, त्यामुळे मग झोपायच्या अगोदरच थोडीफार कधी तर तयारी करत असते, नाही तर करत पण नसते. तसं जास्त वेळ लागत नाही आणि संचितचा आमच्या नाश्ता पण करत नाही जास्त. थोडंसं खाल्ल्यासारखं करतोय पण खात नाही म्हणून करत नाही असं नाही, कराय तर लागतेच, भलं नाका खाना पण करत असते. तर हे असं असतं. मग आता हे कप आहेत, कप घासून घेते. मग अशी आम्ही चहा केलेला तर ते कप आहे. आम्ही चहा पिलो ना, थोडंसं बसलो आणि लगेचच गेलो होतो, त्यामुळे मग ते भांडी घासायची म्हणजे भांडीला आहेच ती टबमध्ये साठवून ठेवत असते. पण काय काय काचेची भांडे वगैरे असं काहीतरी सिलेक्टेड भांडे असतात, तर ते मग आम्ही म्हणजे असं भांडेवालीला देत नाही घासायला. कप म्हणा, ग्लास असं काय काय असतात, तर ते मग मी घासून ठेवलं. आता चहाची गाळणी वगैरे पण ती घासली. आणि आता मग मला संचितचे पप्पा आमचे काय असं व्हेज नॉनव्हेज काय खाल्लं की त्यांना लगेच असतं मला सरबत कर, त्यामुळे आता त्यांना सरबत पण करायचा होता, म्हणून सरबतसाठी मी साखर काढली. आणि थोडीशी भांडी पण आता भांडी आज थोडीशीच होती, त्यामुळे मग मी पेले पण आता वाट्या होत्या, त्या वाट्या जास्त वापरत नाही, ते पण घासायला टाकल्या होत्या. आणि थोड्याशा भरण्या पण म्हणलं काढून द्याव्या. मग ते मग थोडीशी भांडी होती, एकदमच थोडी भांडी होती, ती दिसते पण असं असं पूर्ण टब भरला असं वाटते, पण ते भांडी कसं पण टाकले की ती थोडी भांडी असले तर भरल्यासारखं दिसते. त्यामुळं म्हणलं चला आता थोडंसं मग भरण्या वगैरे पण घाण झाल्या होत्या इकडच्या, मग ते भरण्या मी रिकामे करायला लागले होते. ह्याच्यामध्ये संचितला मी करंज्या करत असते अधूनमधून कधी तर, तर त्याचं सारण होतं, तर सारणची पण भरणी रिकामी केली. आणि हे घरी बनवलेलं तांबडं तिखट आहे, खूपच तिखट आहे, तर ती तांबडं तिखटची पण भरणी घासायला एका परातीतच, आता भाकरी केलेले परात होते त्या परातीतच मग घासायला लागले होते, म्हणजे घासण्यासाठी काढायला लागले होते. तुरीची डाळ आहे, डाळ पण संपत आली होती, तर ती डाळीची पण भरणी रिकामी केली आणि ती पण घासायला ठेवली. अजून बघत होती मी काय देण्यासारखं आहे का, साखर आहे, पिठी साखर पण करून ठेवले. कधी तर अधूनमधून आमच्या चिवडा असतो, मग त्या चिवड्यासाठी मग पिठी साखर असते, तर ते पिठी साखरेचे पण आता म्हणलं पिठी साखर पण रिकामी करून म्हणजे साईडला काढून ते पण घासायला द्याव्या. तर अशा आम्ही 4-5 भरण्या दिल्या घासायला. तर भांडे थोडीच आहेत, आम्ही आता दोघं 2 टाईमच खातोय, आई दादा तर ते आता गेलेत पुण्याला, त्यामुळं मग तिघांचे भांडे काही जास्त पडत नाहीत. त्यामुळे जे काही वरचं थोडंफार भरण्या वगैरे डबे वगैरे, आता तसं पण दसरा येतोय, तर मग भांडी थोडी आणि थोड्याशा भरण्या वगैरे असं करून थोडीशी द्यायची भांडे घासायला. दसऱ्याचं पण आपलं सगळं भांडे घासल्यासारखं होऊन जाते, म्हणून मी थोड्याशा भरण्या काढल्या. अजून पण काढू शकत होते, पण जास्त तर नको म्हणलं, जास्तच व्हायचं नाही ना, नाही तर तिला वाटायचं भांडेवाल्याला किती काय काय काढले. असं काही नाही, रोज ह्याच्यापेक्षा जास्त भांडे असतात, पण मी आपल्या तेवढ्याच थोड्याशा भरण्या दिल्या. जास्त काढून दिल्यावर पण मग ती काय इतकं उगा आपलं काम चलावं असं असतं. चला असं द्याचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि इथं माझं चाललं आता सरबत करायचं काम, आणि या तुम्ही सगळेजण सरबत प्यायला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.